पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष्य चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कागदपत्रे जमा न केल्यास फेब्रुवारीचे पैसे लटकणार. सावधान! शासनाच्या निराधार योजनेचे लाभार्थी. लोकमत न्यूज नेटवर्क, छत्रपती संभाजीनगर. शासनाच्या श्रावणबाळ निराधार योजना आणि संजय गांधी निराधार योजना या अंतर्गत अनेक लाभार्थ्यांना आर्थिक मदत मिळते. या निराधारांना डीबीटी प्रक्रियेअंतर्गत कागदपत्रे जमा करण्यास सांगण्यात आले आहे. दोन्ही योजनांतील सुमारे तीस हजार लाभार्थ्यांना फेब्रुवारीचे पैसे मिळण्यात अडचणी येण्याची शक्यता आहे. संजय गांधी निराधार योजनेची लाभार्थी संख्या सेहेचाळीस हजार एकशे सतरा तर श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी छप्पन हजार पाचशे त्रेचाळीस आहेत. दोन्ही योजनांतील आधार लिंक करण्याचे काम सत्तर टक्के झाले आहे. जिल्ह्यांमध्ये सात घटकांखाली निराधार योजनांचे काम चालते. या योजनेच्या लाभार्थ्यांना दर सहा महिन्यांनी हयात प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक आहे. डीबीटी प्रक्रियेमुळे ऑनलाईन अनुदान दिले जाते. संजय गांधी निराधार लाभार्थी किती? तालुका छत्रपती संभाजीनगर वैध लाभार्थी पाच हजार पाचशे एकोणतीस. तालुका छत्रपती संभाजीनगर ग्रामीण वैध लाभार्थी दोन हजार नऊशे पंधरा. तालुका कन्नड वैध लाभार्थी दोन हजार आठशे सहासष्ट. तालुका खुलताबाद वैध लाभार्थी एक हजार सातशे पन्नास. तालुका गंगापूर वैध लाभार्थी तीन हजार एकशे बेचाळीस. तालुका पैठण वैध लाभार्थी तीन हजार आठशे पंधरा. तालुका फुलंब्री वैध लाभार्थी तीन हजार तीस. तालुका वैजापूर वैध लाभार्थी चार हजार आठ. तालुका सिल्लोड वैध लाभार्थी चार हजार एकशे चार. तालुका सोयगाव वैध लाभार्थी एक हजार सातशे पंचेचाळीस. तालुका एकूण वैध लाभार्थी बत्तीस हजार चौऱ्याण्णव. श्रावणबाळ निराधार लाभार्थी किती? तालुका छत्रपती संभाजीनगर वैध लाभार्थी पाच हजार चारशे सत्तावन्न. तालुका छत्रपती संभाजीनगर ग्रामीण वैध लाभार्थी तीन हजार तीनशे तीन. तालुका कन्नड वैध लाभार्थी दोन हजार आठशे पंधरा. तालुका खुलताबाद वैध लाभार्थी एक हजार एकशे शहाण्णव. तालुका गंगापूर वैध लाभार्थी तीन हजार पाचशे बावीस. तालुका पैठण वैध लाभार्थी सहा हजार आठशे बेचाळीस. तालुका फुलंब्री वैध लाभार्थी एक हजार सहाशे तेवीस. तालुका वैजापूर वैध लाभार्थी पाच हजार सातशे एकवीस.
तालुका सिल्लोड वैध लाभार्थी चार हजार सातशे पंचावन्न. तालुका सोयगाव वैध लाभार्थी तीन हजार नऊशे पासष्ट. तालुका एकूण वैध लाभार्थी एकोणचाळीस हजार हजार दोनशे तीन. तीस हजार लाभार्थ्यांना पैसे मिळण्यात अडचणी येऊ शकतात. अडचण झाल्यास कोठे संपर्क साधाल? तालुक्याच्या ठिकाणी तहसीलदारांशी संपर्क करता येईल. जिल्हाधिकारी कार्यालयात, आधार भवनामधील निराधारांच्या योजनेच्या कार्यालयातही संपर्क करता येईल. आवश्यक कागदपत्रे वेळेत सादर करा. लाभार्थ्यांना योजनेचे अनुदान मिळण्यासाठी आवश्यक कागदपत्रे वेळेत सादर करावी लागणार आहे. फेब्रुवारीपासून थेट खात्यात रक्कम. लाभार्थ्यांच्या बँक खात्यात थेट रक्कम जमा होणार आहे. किती जणांचे पैसे लटकणार? दोन्ही योजनातील सुमारे तीस हजार लाभार्थ्यांचे पैसे मिळणे अवघड होईल. सत्तर टक्के काम पूर्ण. संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेचे सुमारे सत्तर टक्के काम पूर्ण होत आले आहे. उर्वरित कामासाठी प्रयत्न सुरू आहेत. धन्यवाद.